बजरंग पुनिया काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश करणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज दुपारी दोन्ही कुस्तीपटूंचा काँग्रेसमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. विनेश आणि बजरंग हरियाणा विधानसभा लढवणार अशी माहिती मिळते. विनेश आणि बजरंग काँग्रेसचे स्टार प्रचारक सुद्धा राहणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
गौरी, भारताचा गौरव म्हणून ज्या विनेश फोगाटकडे पाहिलं जात होतं, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अवघ्या 100 ग्रॅम वजनाने तिचं मेडल हुकलं होतं, ती आता काँग्रेसच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वीच Rahul Gandhi यांची त्यांनी भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चांना सुरुवात झाली होती. मात्र बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांच्या दोघांपैकी कोण थेट निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार या संदर्भात अद्यापपर्यंत स्पष्टीकरण नाहीये. मात्र जी माहिती मिळत आहे त्यानुसार कुलदीप वत्स हे बादली मतदारसंघातून निवडून येतात, या ठिकाणची सीट त्यांना मिळू शकते. तर दुसरीकडे एक आणखी एक सीट सांगितलं जात आहे, एक बारडा म्हणून आहे, त्या ठिकाणी एक सीट त्यांच्यासाठी आहे आणि जुलाना या 3 मतदारसंघांपैकी एका ठिकाणाहून विनेश फोगाट किंवा बजरंग पुनिया यांना सीट मिळेल. दुसरी अशी माहिती मिळते की दोघांनाही तिकीट दिलं जात आहे का, मात्र विनेश फोगाट ह्या निवडणूक लढणार हे आता पक्क समजलं जात आहे आणि आज जी काँग्रेसची संध्याकाळपर्यंत लिस्ट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे त्याच्यामध्ये यांचं नाव असेल. त्या अगोदर या दोन्ही नेत्यांचा काँग्रेसमध्ये समावेश होतो का हे पाहावं लागणार आहे. एकंदरीत पाहता आता ज्यांनी मैदान गाजवलं ते आता निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले आहे. आणि आपण जर हरियाणा पाहिलं तर हरियाणामध्ये 3 गोष्टी महत्वाच्या असतात, ते म्हणजे सैनिक, एक कुस्तीचा दंगल म्हणजे खेळाडू आणि तिसरा म्हणजे शेतकरी. या तीनही गोष्टीवरती काँग्रेस फोकस करताना पाहायला मिळते. अग्निपथ योजनेच्या दृष्टिकोनातून सैनिकांना एक प्रकारे सोबत घेण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला. खेळाडू म्हणजे विनेश फोगाट असो, बजरंग पुनिया असो, यांना सोबत घेत प्रयत्न केला आणि दुसरीकडे शेतकरी आंदोलन सुरू आहे, त्या माध्यमातून कुठेतरी काँग्रेसने हे तीनही गोल जे आहे साध्य करून विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गौरी,
नक्की शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.